जय भीम, जय शिवराय. पाटेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी गेली 5 दिवसापूर्वी आदिवासी समाजातील महिलेला महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये अंत्यविधी करण्यास विरोध केला. तो अंत्यविधी 2 दिवस त्या ठिकाणी झाला नाही. तो संपत नाहीच. तोच आज सकाळी कोरेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी पार्वतीबाई गुरुलिंग दावणगिरे या लिंगायत समाजातील महिला सकाळी मयत झाली. तिचं अंदाजे वय एक 75 वय आहे. अशा त्या महिलेला त्यांच्याच मालकी हक्काच्या गेली अनेक दिवसापासून ज्या ठिकाणी ते अंत्यविधी करतात त्या ठिकाणच्या जागेमध्ये अंत्यविधीसाठी विरोध केला आणि ती आज महिला तिची असणारी डेड बॉडी घेऊन त्या समाजातील त्यांचे नातेवाईक कर्जत तहसील कार्यालयाच्या समोर न्यायासाठी ह्या ठिकाणी आंदोलन करीत आहेत. सकाळी 7 वाजता मयत झालेली महिला, आज पाऊस चालू आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यांनी ती डेड बॉडी कर्जत पोलीस स्टेशनला आणली आणि तिथून पोलिसांनी नकार दिला. विरोध केल्यानंतर तीच डेड बॉडी घेऊन कर्जत तहसील कार्यालयाच्या पुढे त्यांनी ठिकाणी घेऊन गेले आणि ते न्यायासाठी लढत आहेत. खरं तर या ठिकाणी मी राज्यातील सर्व महिला संघटनांना, महिला पदाधिकाऱ्यांना आणि त्या राज्यकर्त्यांना आव्हान करतोय की या सगळ्या घटनेकडं आपण गांभीर्याने लक्ष द्यावं. वंचित बहुजन आघाडी या घडलेल्या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करतो आणि जोपर्यंत त्या मृत महिलेला अंत्यविधीसाठी जागा मिळत नाही तोपर्यंत तो जो लढा चालू आहे त्या लढ्याला मी संपूर्ण पाठिंबा देतोय आणि मदतही करतोय. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.